अरे हान जोरात.
आ मिस्त्री, काम कराय सोडून झोपा करताय काय इथं? आणि काय सगळी पान खाऊन तोंडातून थुकते ती, तुम्ही कानात थुकलाय काय?
अरे खुळ्या बोड्याच्या, तू डोसक्यात हातोडा घातल्यामुळं बेशुद्ध झाले मिस्त्री.
काय होयच्या गावात?
अरे बघताय काय, पाणी आणा पाणी.
पाणी पाणी आण मिस्त्री.
थांब थांब आणतो.
आ बाबा मिस्त्री, अहो उठा की मिस्त्री, आईच्या गावात. आ बाबा, बा बाबा.
इधर पाणी.
हा पाजा.
मी काय म्हणतोय, आधी तुम्ही याला दवाखान्यात न्या.
फुकणीच्या तुला प्यायला मागितलीस पाणी, मला वाटलं याला पाजाय मागितलीस. माकडा.
हे बघताय का, चला उचला, दवाखान्यात नेऊया.
मिस्त्री, आईला कोमात गेलं काय मिस्त्री? मिस्त्री, डॉक्टर डॉक्टर.
ट्रॅक्टर कुठं आहे ट्रॅक्टर?
अहो ट्रॅक्टर नव, तुम्हाला डॉक्टर म्हणलं.
हा बोला, काय झालंय?
डोक्यात लागलंय.
खोक्यात लागलंय? कोण लागलाय खोक्यात?
अहो घागलंय ना, डोक्यात लागलंय म्हणलं. ही बघा.
हा डोक्यात लागलंय. काय लागलंय?
हातोडा.
हात तोडा? कोणाचा हात तोडू?
हातोडा ना, हातोडा म्हणलं, हातोडा.
अरे मी पण तीच म्हणतो, या कुणाचा हात तोडू?
अहो डॉक्टर, बाहेर बोड्या झालं काही बघ, धावतोय बघा. हो काही लागलंय.
हा ही इथं नाही मिळत, लवाराच्यात जावा तिकडे मिळेल बघा.
अहो तिकडे मिळत ना, ह्याच्या डोक्यात मारलंय म्हटलं.
हा ह्याच्या डोक्यात हातोडा मारलाय बरोबर का?
हा बरोबर.
हा बर बर. हा हा सुट्टी कशाला करू?
पट्टी करा.
दुपारी दोन वाजता मी सुट्टी करतो, आता जेवायला सुट्टी नाही बघा.
अहो पट्टी करा म्हटलं, पट्टी.
टट्टी आता कशाला टट्टी करू? जेवून झाले मी टट्टीला जातो.
अहो पट्टी करा, पट्टी करा, पट्टी
हा पट्टी करू मी. बर बर.
करा लवकर मग पट्टी.
हा पेशंटचं नाव सांगा.
बाजीराव.
भजी पाव नको मला, मिसळ पाव सांगा.
अहो बाजीराव पेशंटचं नाव आहे या बाजीराव.
हा बरं, तुम्ही एक काम करा, पवार डॉक्टरांनी दाखवा.
तुम्ही पवार डॉक्टर नाव होय?
नाही नाही, मी त्यांचा एक पेशंट आहे. पवार डॉक्टर मुतायला गेले म्हणून म्हणलं तुमच्याबरोबर जरा टाइमपास करूया.
तुझ्या तर आता
गेली.
माकडा तुझ्या तर.
अरे काय झालंय काय झालंय?
ए तुम्ही कोण?
मी पवार डॉक्टर.
अहो डॉक्टर, मागाच्या ना आमचा टाइमपास लावला आणि वेळ घालला सगळा.
अरे माकडा काय पण करतोस मी, बाहेर थांब जा, तुला परत चेक करतो. चष्मा दे.
जा डॉक्टर. अहो याला लागलंय, पट्टी करा तेवढी.
दोनशे रुपये होतील.
डॉक्टर अहो दोनशे नाहीत, फक्त शंभर रुपये आहेत माझ्याकडे.
शंभर रुपये आहेत मी.
होय.
बर ए चला,
चांगली करा पट्टी डॉक्टर.
बर बर.
आ ऐकू झालंय. या.
डॉक्टर, ही काय जखम तशीच आहे, पट्टी केली नाही?
केले की.
हा, अर्धीच पट्टी.
अर्ध पैसे दिले, अर्धीच पट्टी करतो मी. सगळं पैसे दे म्हणजे सगळी करतो पट्टी.
आयला पैसे नाही ती. भावा, पैसे आहेत का तेवढे?
हाय ते की.
दे मग. डॉक्टर, हे घ्या शंभर रुपये, पूर्ण पट्टी करा.
बर बर, चला पेशंट आत. आलो पाच मिनिटात.
हा.
आ झालंय झालंय.
अगं ए स्वाते, वैभ्या कुठं आहे?
अगं दादा गेलाय गॅरेजवर मिस्त्रीकडं, आलेलं नाही अजून.
बरं, मी मसरासनी वैरण टाकून येते, तवर तू धुनी भांडी कर आणि फरशी पण पुस.
बर बर, सगळी कामं मलाच लावत्यास, त्या वळूला पण लावत जा की जरा काम, नुसता गावभर हिंडतोय बोंबलत.
अगं कुत्रे, नांदाय जायचे, जरा काम करायची सवय लाव. वैभ्या पोरगा आहे, ती करायला धुनी भांडी.
हम्म, जा, माझ्यापेक्षा जास्त तुला तुझ्या पोराचीच काळजी आहे.
जा काम कर जा. एकूण ते एक पोरगा आहे माझं, त्याला काय बोलायचं नाही.
स्वाते, स्वाते, जेवण भुका लागले त्या.
अरे माकडा, तुझा हात काय मोडलं काय? स्वतःच्या हाताने घेऊन खा जा, जा.
अगं भय नाहीस का राक्षसी नाहीस, जरा भावावर दया माया दाखवी की व्हायच.
हा लय तत्वज्ञान झाडू नको, स्वतःच्या हाताने घेऊन गिळ जा, जा. मला लय काम माहिती, तुझ्यागत मी काय एकुलता एक मुलगा नाही.
ए स्वाते, इकडे की.
काय ग अश्विनी?
हा कोण आहे ग?
हा माझा मोठा भाऊ वळू वळू.
बर बर, इकडे की.
सगळा जमाना आहे माझ्या मागे, पण हा वेडा आहे तुझ्या मागे.
ए स्वाती बहिणा, ती पुरगी काय म्हणतो ती ग?
अरे काय नाही रे दादा.
अगं सांग की काय म्हणतो ती.
अरे मला भांडी घासायची ती, भांडी घासून सांगते.
स्वाती, सगळी भांडी धुवून झाली, सांग की आता ती पुरगी काय म्हणतो ती.
अरे एवढं पण महत्वाचं नाही, मला अजून कपडे पण धुवायची ती, कपडे धुते आणि मग सांगते.
स्वाते, सगळी कपडे पण धुवून झाली, सांग की आता ती पुरगी काय म्हणतो ती.
आता र तू तर मागच लागलायस माझ्या, अजून मला घरातली फरशी पण पुसायची आहे, तेवढी पुसते आणि मग सांगते. हं?
स्वाती बे ना झाली फरशी पुसून. माझी ग तायडी तू, दीदी ग लाडकी तू, माझी जणू दुसरी आई, कर जरा घाई आणि सांग ती पोरगी काय म्हणत होती.
अरे ती म्हणत होती.
अगं थांब थांब थांब, दोन मिनिटं थांब थांब, आलो. आह, हा पाणी पी, पाणी पी आधी आणि शांत होऊन मस्त पैकी सांग. हा सांग सांग.
अरे ती म्हणत होती तिची आजी आजार आहे, त्यामुळे ती दोन दिवस कॉलेजला नाही येणार, तेवढा सरांना निरोप दे.
काय माकडीने मग आधी सांगाय नाही, माझ्याकडे सगळी कामं करून घेतलीस तुझ्या तर आता. थांब माकडीने सुट्टी नाही मला. थांब
ऐक
जाते, थांब थांब माकडीने थांब. ओय, ओय, ओय.
अरे वैद्य माकडा तुझ्या तर.
ओय, ओय. मार मार, पुढं आले बघ, डोसक्यात गोळी घाल, मार मार.
पप्पा काल दादानं मला मारलं बघा.
काय रे माकडा, का मारलंस तिला?
अहो पप्पा नाही मारलेलं, खोटं बोलते ती.
परत तिला हातच लाव, टांगडाच मोडतो बघ.
अ, बर बर बर
ठीक आहे, या बुटावर फडका मार.
बर बर.
अय सुकायच्या बुटावर फडका मार मारलाय, फडक्यावर बुट लाव.
Sorry sorry. ओ यो
Sorry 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 sorry.
I
Sorry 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 sorry, चुकून लागलं चुकून लागलं, Sorry sorry.
बर.
इसकी मौत सोचनी पड़ेगी, सोचनी पड़ेगी।
ए चांगली भांडी घास.
घासत्या, तू नको शिकू मला.
बर बर.
ए जाने मन, नंबर दे की तुझा.
कोण बोलला रे? हा कोण बोलला?
मी नाही बोललेलो, ह्योच बोलला या.
अरे पण हा तर मुका आहे.
आई शपथ मी नाही बोललेलो, ह्योच बोलला या.
तूच बोललास ना? हा तूच बोललास ना? आवडलं मला तुझं धाडस. चल कॉफी प्यायला जाऊया.
देव नाही, मीच बोललेलो, त्याच्यात काय धाडस आहे तवा ती.
कुत्र्या, मला वाटलंच होतं तू बोलला असणार आहेस. नॉनसेन्स कुठला. हं.
<laughs> जिरली का माझ्या नाव टाकलं तू तास.
माकडा हो तिकडे चल.
ए हाय.
हाय.
ओ- ओळखलंस मला?
हा, तू स्वातीचा भाऊ ना?
होय. नाव काय तुझं?
अश्विनी.
अश्विनी, खूप छान नाव आहे बघ. बरं ऐक की, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. थांब जरा. तुला जेव्हा पहिल्यांदा बघितलं का नाही तेव्हापासून तुझ्या प्रेमात पडलोय बघ. खूप छान दिसतेस तू. तुझं डोळं एकदम हरणागत आहे बघ आणि तुझं केस जणू एकदम अस्वलागत आहे, आपल्या अप्सरागत आहे. मला आवडलेस तू, माझ्यावर लग्न करशील?
अरे पोरा, मला आता नातवंड आली ती. तू लय उशीर केलास मला प्रपोज करायला.
आ, म्हातारे, तुला नाही प्रपोज केला, त्या पोरगीला करतो तो.
बाड्या, तुला न्यायला जा, तुला टाइमपास केलास मी.
ए! ए!
तर आता थांब थांब.
अयो, मेलो म्हातारे, जा तिकडं, लागल्या माझ्या माग.
थांब.
जा, म्हातारी झालीस की आता.
थांब.
आईला कुठे गेली अश्विनी?
काका, हे दोन बिस्किटचे पुडे द्या. किती रुपये झाले?
पन्नास रुपये झाले.
हा, थांबा देते. मिशी छान दिसते हं काका तुमची.
खरंच काय?
हो, एकदम मस्त दिसते.
पुरी राहू दे, पैसे ठेव. ही बिस्किटचं पुढं पण ठेव.
Thank you.
हा हा, बर बर.
हा, आईला आयडिया भारी आहे की. मिशी छान आहे म्हटल्यावर लगेच अश्विनीला फुकट बिस्किटचं पुढे दिलं यानं. नमस्ते.
नमस्ते.
काका, हे चार बिस्किटचं पुढे द्या. किती रुपये झाले?
शंभर रुपये झालं.
शंभर. हा, हे जरा मिशी छान आहे बरं का तुमची.
बर बर, पैसे सोड की.
अहो मिशी छान आहे म्हटलं, मिशी तुमची.
माहिती आहे मला, पैसे दे.
अहो मिशी मिशी छान आहे म्हटलं.
अरे माकडा, ती स्कीम फक्त पुरींच्यासाठी आहे, पैसे दे.
हा, आईच्या गावात धावतोच म्हाताराला, डाव फसला माझा. काय म्हाताराला धावतोच आता.
अहो सरका ना बाजूला. अहो सरका ना, काय मध्ये मध्ये करताय? नॉनसेन्स.
काका किती झाले बघता का? मला बघू नका, किती झाले बघा. अहो बघा ना किती रुपये झाले.
हो हो, तुमचे तीनशे रुपये झाले.
ठीक आहे,
निघतंय का काढू?
मी काढतो.
हो हो.
चावट कुठले काका. ठीक आहे, मिशी छान आहे हा तुमची.
काय सांगताय?
होय,
राहू दे तुमचं पैसे, घेऊन जावा सामान.
ओ बाई, माझं सामान घ्या की हातात.
बर.
अहो, माझं सामान घ्या, साबण राहिला तेवढा घेऊन येतो.
अरे माकडा, ती काय तुझी नोकरानी यावी, तुझं तू घे जा की.
Thank you काका. येते सामान घेऊन.
बर बर.
कुठे बाजूला सर डोल्या.
हॅलो, काय रे वैभ्या?
पप्पा, मॉल जवळ या घरातली मोकळी पासापोती घेऊन.
कशाला?
अहो मॉल मधल्या काकाला मी गंडिवलाय आणि त्याच्याकडे फुकट मध्ये माल घेतलाय.
येताना तिरडीचं सामान पण घेऊन याला सांग.
काका तुमची मिशी खूप छान आहे हा.
तुझी दाढी पण छान दिसते. हा.
सॉरी.
I गई कंबाट मोडलं पाका.
सुकायच्या कशाला असलं धंदा करायचं? गप जाऊन झोप जाता घरात.
बर बर पप्पा. हा बर बर हो हो. इधर अरे तू पैसे सांगू नको मला. दिवसाला दोन लाख रुपये इन्कम आहे माझा, पाच कंपनीचा मालक आहे मी.
साहेब नमस्कार.
इधर पैसे नको, इधर सोन्याचे.
हा, पैसे नको साहेब. अहो नको नको साहेब.
मग काय पाहिजे?
लगीन झालंय का तुमचं?
लगीन नाही झालेलं माझं. आमचं डॅडी माझ्यासाठी मुलगी बघायला लागली ती, त्याने एका बिझनेसमॅनची मुलगी बघितल्या, पण मला गावाकडची साधी मुलगी पाहिजे.
अहो माझी मुलगी आहे की मग साहेब, साधी सुसंस्कृत आणि गावाकडची.
खरंच काय? मग मी येईन तुमच्या मुलगीला बघायला. पण एक प्रॉब्लेम आहे, आमच्या वडिलांच्या इच्छेविरुद्ध जर मी लग्न केलं तर वडील नाराज होतील माझ्यावर.
अहो त्यांना कळून द्यायचं नाही, चुपके चुपके उरकून टाकायचं, परत जातोय राग सगळा त्यांचा.
हा चालतंय की मग.
दादा कुठे निघालायस?
अगं कपडे आणाय निघालूया.
थांब मी पण येते.
ए गे बस, तुझी तू काम करत जा.
अरे थांब, मी पण येणार आहे तुझ्यावर. तुम्हाला कधीच कुठे घेऊन जात नाहीस.
बर बर ये.
थांबा लगेच आवरून आले.
बर बर.
आता का भैया या कुत्र्यांचा कशाला आणि फोन आलाय? हॅलो, हा बोल ना आशू.
काय करतेस?
अगं मी माझ्या भावासोबत कपडे आणायला चालल्या, आता जरा गडबडीत आहे, तुला नंतर फोन करते, ठेवते.
दादा चल.
हा चल चल.
अरे गाडीवर ना जायचंय नव्ह का?
अगे गाडी कशाला लागते तेव्हा, ये. घेतली कपडे, चल.
अरे कुत्र्या, तुला घातला डबऱ्यात तुला. मला वाटलं की दुकानात जायचं नवीन कपडे आणायला.
पाच कमाव झाला तुझा.
तुझ्या तुझ्या तर आता तुझ्या तर आता.
वैभ्या काय झालं?
अ, पप्पा पहिला सांगा की मारा मागा लागले मला.
ए पोरी घरात जा तू, सुकायच्या बारकायच त्याच्यावर भांडतोयस.
अहो पप्पा तीच भांडते माझ्यावर.
चल घरात. मैना, अगं आपल्या स्वतःसाठी स्थळ बघितलंय आम्ही.
काय सांगताय? कसं आहे पोरग?
एकदम भारी आहे, येईल दहा मिनिटात, त्याला घराला बोललोय मी.
बरं झालं बाई, पोरगीचं एकदा लगीन झालं म्हणजे आपण निवांत.
हा मग मला काय देवाला सोडणार आहे काय? माझ्या लग्नाच का बघताय?
हिचं झालं करूया की, एवढा का खाली झालायस?
बरं हे असू दे.
घबरात आया या या पाहुणे. मी आता ज्या स्थळाबद्दल बोललेलो ती ही आहे.
पप्पा ही स्थळ आहे, ह्याच्या अंगावर तर ढिगाण मळ आहे.
माझ्या खिशात गळ आहे, आत नेऊन अडकून तुला गबास. पोरी नमस्कार कर.
अहो पप्पा, पण त्यांनी नुसती कपडेच पाठवली ती वाटतं. नवरा मुलगा कुठं आहे?
आहे की. अय पोरा ये. हा हा ये ये.
इकडं मी.
जरा पाहुणा असंच जावा, म्हणजे दात दिसलं म्हणजे आम्हाला दिसचिला.
काका नमस्कार.
काका
मुलगा आला नाही काका तुमचा?
मीच आहे नवरा मुलगा.
ए बुरट्या, नवरा मुलगा झाई येऊ.
वय किती आहे तुमचं?
तेवीस वर्ष.
शिल्लक राहिलेलं सांगू नको, चालू सांग चालू.
चालूच वय माझं तेवीस वर्ष.
पप्पा मला नाही पोरग पसंत.
पप्पा मला पण नाही पोरग पसंत.
तू करणार यावर लगीन?
नाही नाही.
मग गबस की ताळ्या.
पप्पा दाजी म्हणून सुद्धा मला पसंत नाही पोरग.
पोरा अरे पोरग लय श्रीमंत आहे, लगीन झालं तुला बुलेट घेऊन देणार आहे.
काय सांगताय दाजी? दाजी माझा लाडका, लाडका माझा दाजी. दाजी उभा काय तुम्ही, बसा दाजी.
अहो मला पण पोरग पसंत नाही.
अगं नवरा मुलगा तुला लगीन झाल्यावर पाच तोळे सोन्याच्या पाटल्या करणार आहे.
सोन्याचा ग माझा जावई, जावई बापू चला तुम्हाला कॉफी करून आणते. फक्त तुम्ही एकदा हसा आणि मला सरळ सरळ दिसा.
आधी तुम्ही तुमच्या डोळ्यातली चिपड पुसा, मग मी तुम्हाला दिसेल.
ऐं?
आई मी काय नाही, माझा पंचच तसा असतो. <laughs>
पप्पा मला नाही पोरग पसंत.
पोरी अगं पोराच्या पाच मोठ्या कंपन्या आहेत त्या, लगीन झाल्यावर त्या सगळ्या कंपन्या तुझ्या नाव करणार आहे, म्हणजे तू पाच कंपन्याची मालकीण होणार.
अहो धनी, अहो इथं बाहेर कशाला बसलाय? चला घरात.
नाही आता वेळ नाही मला, कंपनीची मीटिंग आहे, गेलं पाहिजे मला.
दाजी तुम्ही कशाला जाताय? नुसती तुमची कपडे जर तिथं नेऊन अडकवले तरी त्यासनी काय कळतंय?
हा?
काय नाही काय नाही अहो थांबा की दाजी, राहा उद्या, उद्या जा उद्या.
नाही मला गेलं पाहिजे कंपनी. नाही नाही गेलं पाहिजे.
वैभ्या इकडे ये
एक मिनिट दाजी.
बर बर चालतंय, बघ विचारून.
जावई बापू आज इथंच राहा, उद्या सकाळी म्हशीची धार काढून झाली की मग जावा.
हा म्हणजे म्हशीने काढलेलं दूध, म्हशीचं काढलेलं दूध मला प्यायला द्यासाठी थांबा म्हणताय काय?
नाही नाही, काय झालंय आमच्या म्हशी रेडकूम येलं या, त्यामुळे म्हस धार दिना झाल्या, म्हणून रेडकाच जागेवर तुम्हाला बांधायचं आहे, म्हणजे म्हस धार दिली.
अपमान, माझा अपमान जाता नाही.
हो जावाई बापू थांबा, चिडू नका, चेष्टा केली त्यानं.
हा मग असू दे.
पाहुणं जावाई म्हणून पसंत आहे तुम्ही आम्हाला.
मला पण पोरगी पसंत आहे.
मग उद्याच लग्नाचा बार उडवून देऊया.
चालतंय की. बरं सासरे बुवा, मी वडिलांच्या मर्जी विरुद्ध लग्न केलंय, त्यांचा राग शांत झाला का बघून येतो जरा.
बर बर
आलंच.
झालं एकदा तर लगीन पोरी बघ, आता तू तुझं जीवन आयुष्य आरामात जग.
तू काय कोण आहेस तू? जाईत ना कशाला तिकडं? हो तिकडं. काय काय हो तिकडं. पुढच्या वेळेला जा, इथं नाही कोण, पुढच्या वेळेला जा तू.
ए सासरे बुवा, बघितलं का पप्पा माझ्यावर किती चिडले ती, मला ओळख पण दिना झाली आता.
जावे बापू असून दे, तुम्ही तुमच्या पप्पांचा राग जायचं थोडे दिवस आमच्या घरीच राहावा. चला
चालतंय, चला चला.
टावेल ती इकडे खांद्यावर टाकी, असं कसं चालेल? चला दाजी. दाजी सरळ उभा राहा, फोटो काढूया.
काढा काढा फोटो, तवर जरा जाऊन आलो.
बरोबर या या लवकर या. दाजी हसा जरा.
अरे हौशीराव इकडे कुठे? अरे पोरगीचं लगीन केलं, पण जावायचा बाप जरा जावाया नाराज आहे, त्यामुळे त्यानं घरात नाही घेतलं.
अरे वाईट झालं.
बरं ती नव, तुझा वडापावचा धंदा कसा चाललाय?
एकदम मस्त बघ. अरे ते आपलं वडत येणार पोर काय नाही, ती दोन दिवस सुट्टी गेले, त्यामुळे गाडा जरा बंद ठेवलाय.
बरं चल, जावयाबरोबर ओळख करून देतो तुझी.
चल.
आणि हे बघ, तो तुझा वडापावचा गाडा आहे नाही तो बंद कर. माझा जावायला श्रीमंत आहे, त्याच्या कंपनीत तुला मॅनेजर करायला सांगतो.
चालते चालते, सांग सांग.
हा
माय हा एक नंबर.
जावाय बापू, ह्यो माझा मित्र रंगा. तू तू ओळखतोस यांना?
अरे ह्योच माझ्या गाड्या वडता असतो या, दोन दिवस सुट्टी गेला म्हणून गाडा पण ठेवलाय.
काय सॉरी बरं का, लगीन होण्यासाठी जरा खोटं बोललेलं मी.
सुकाळीच्या
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.